खोडवा पेटवताना लागलेल्या आगीत ऊस जळाला. निष्काळजीपणामुळे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान. कराड तालुक्यातल्या कळंत्रेवाडी इथल्या विहिरीचं शेत नावाच्या शेत शिवारात खोडवा पेटवताना संबंधितांनी योग्य काळजी न घेतल्यामुळं पसरलेल्या आगीत लगतच्या शेतकऱ्यांचा ऊस जळाल्यामुळं आर्थिक नुकसान झाल्याची घटना शनिवारी 15 मार्च रोजी सायंकाळी 7च्या सुमाराला घडली आहे. कराड इथल्या विहिरीचं शेत नावाच्या शेत शिवारात असलेल्या ऊस क्षेत्रापैकी रघुनाथ थोरात, विशाल थोरात, स्नेहा थोरात, रेश्मा थोरात यांच्या नावे असलेल्या गट क्रमांक 18-9 मधील 10 गुंठे क्षेत्रावर चालू हंगामात 86032 या जातीच्या ऊसाचा खोडवा होता. परंतु ऊस कारखान्याला न देता थोरात कुटुंबीय जनावरांच्या चाऱ्यासाठी गत 4 महिन्यांपासून ऊस आणत होते. त्यामुळं 10 गुंठे क्षेत्रापैकी ओढ्याच्या बाजूनं साधारणपणे अर्धा गुंठा क्षेत्रावरचं ऊस शिल्लक होता. तसंच शेजारच्या अविनाश थोरात या शेतकऱ्याचा देखील ऊस शिल्लक होता. असं असताना शेतात शिल्लक ऊस असलेल्या रघुनाथ थोरात, विशाल थोरात, स्नेहा थोरात, रेश्मा थोरात या शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता शनिवारी 15 मार्च रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमाराला विहिरीचं शेत नावाच्या शेत शिवारातील तुटलेल्या ऊसाची पाचट लगतच्या संबंधित शेतकऱ्यांनी योग्य काळजी न घेता पेटवल्यामुळं पसरलेल्या आगीत ऊस जळाला असून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. Artha Rajya News मराठीसाठी कराड उमरज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.